ठाणे जिल्हाधिकारी यांनी पावसाळ्यासंदर्भात पर्यटकांना बंदी घातली आहे. ही बंदी दिनांक 29/5/2025 ते 25/7/2025पर्यंत घातलेली आहे. त्यामध्ये गणेशपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत असणारे वज्रेश्वरी नदी उसगाव धबधबा, त्यानंतर शहापूरमध्ये असणारं भातसा, तानसा, वैतरणा धरण, माहुलीगड व पायथा, सापगाव नदी किनारा, कळंबे नदी, त्यानंतर कसारामध्ये कसारा घाट धबधबे, अशोक धबधबा, किनवलीमध्ये आजापर्वत, जांभा धरण, चोंडा धरण परिसर, हनुमान धबधबा चोंडा, किनवली मुरबाडमध्ये सिद्धगड, डोंगरन्हावे, सोनावळे, हरिश्चंद्रगड, बारवी धरण, पडाळे धरण, गोरखगड, कल्याणमध्ये खडवली, टिटवाळा नदी परिसर, कांबा, पावशेरपाडा, गणेश घाट, कुळगावमध्ये कोडेश्वर धबधबा, बारवी नदी, आंबेशिव नदी, चंदरीगड, भोज दहिवली, चांदप, अस्नवली नदी, पडघामध्ये भातसा नदी, खडकवली सरोवर गाव हद्द, वाशिंदमध्ये दहागाव, कातगाव आणि टोकावड्यामध्ये माळशेज घाट आणि नाणेघाट या ठिकाणी ठाणे जिल्हाधिकारी यांनी पर्यटकांस बंदी घातलेली आहे. त्यामुळे पर्यटकांनी याची नोंद घ्यावी. या सर्व ठिकाणी सभोवतालच्या 1 किलोमीटरच्या परिसराअंतर्गत दिनांक 29/5 ते 27/7/2025पर्यंत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163 अन्वये खालील बाबींकरता प्रतिबंध आदेश लागू करत आहोत. यामध्ये पावसामुळे वेगाने वाहणाऱ्या पाण्यात उतरणे व त्यामध्ये पोहणे, धबधब्यावर जाणे अथवा पाण्याच्या प्रवाहाखाली बसणे, पावसामुळे धोकादायक झालेली ठिकाणे, धबधबे, दऱ्यांचे कठडे, धोकादायक वळणे इत्यादी ठिकाणी सेल्फी काढण्यास व कोणत्याही स्वरूपाचे चित्रीकरण करणे यासाठी प्रतिबंधक आदेश जारी करण्यात आलेला आहे. म्हणून सर्व पर्यटक बांधवांनी याची नोंद घ्यावी व धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे अशी जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडून विनंती केलेली आहे.